आज शनिवार 13 डिसेंबर 2025. आजचे पंचांग. त्यापूर्वी आज ज्यांचा वाढदिवस आहे आणि ज्यांची विवाहाची ॲनिव्हर्सरी आहे, मॅरेज ॲनिव्हर्सरी आहे, त्यांना माझ्या चॅनलकडून आणि माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. आजचे पंचांग 13 डिसेंबर, विक्रम संवत 2082, शकसंवत 1947, कलिसंवत 5126, महिना मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण पक्ष, ऋतू हेमंत ऋतू, आयन दक्षिणायन. आज तिथी दुपारी 4:37पर्यंत नवमी तिथी आहे, त्यानंतर दशमी तिथी प्रारंभ होत आहे. आज नक्षत्र हस्त, नक्षत्र स्वामी चंद्र, राशी स्वामी बुध. आज करण जे आहे ते गरकरण आहे दुपारी 4:37 पर्यंत, त्यानंतर वणिजकरण प्रारंभ होत आहे. आजचा योग 11:15 पर्यंत आयुष्यमान योग आहे, त्यानंतर सौभाग्य योग प्रारंभ होत आहे. आजची चंद्रराशी कन्या, सूर्यराशी वृश्चिक, सूर्य नक्षत्र ज्येष्ठा, सौर महिना मार्गशीर्ष. आज सूर्योदय सकाळी 7:04 होत आहे आणि सूर्यास्त 6:01 होत आहे. आज चंद्रोदय जो आहे तो रात्री 1:18 होत आहे आणि चंद्र अस्त जो आहे तो 14 डिसेंबर दुपारी 1:28 होत आहे. आजचा जो शुभ वेळ आहे, शुभ कामांसाठी जी वेळ आहे ती शुभ वेळ सकाळी 8:21 सुरू होत आहे ते 9:41 आहे. आणि आजची शुभ चौघडी जी असते, चर चौघडी जी आहे ते दुपारी 12:21 ते 13:41 म्हणजे 1:41 आहे. लाभ चौघडी जी आहे ते 1:41 ते 3:02 आहे. आणि अमृत चौघडी जी आहे 3:02 ते 4:22 आहे. आजचा राहू काळ जो आहे तो 9:41 सकाळी ते 11:01 आहे. आणि गुलिक काळ जो आहे तो सकाळी 7:01 ते 8:21 आहे. या अशुभ वेळा असतात. जेव्हा गुलिक काळ आणि राहू काळ शुभ वेळेमध्ये येतात तेव्हा तो टाईम आपण वर्ज्य करायचा असतो. आजचा प्रदोष काळ जो आहे तो संध्याकाळी 5:42 सुरू होत आहे ते 8:23 आहे. प्रदोष काळामध्ये आपण व्रत, उपासना, साधना, मंत्र, जप केल्याने यश नक्की मिळते. आजचा अभिजित मुहूर्त जो आहे तो सकाळी 11:59 सुरू होत आहे ते दुपारी 12:43 आहे. आजच्या दिवसाचे जे उदय लग्न आहे ते वृश्चिक लग्नाने सुरू होत आहे. वृश्चिक लग्न, त्यानंतर धनु, नंतर मकर, कुंभ, मीन, मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तुला आणि नंतर परत वृश्चिक. अशा प्रकारे हे उदय लग्नांची सुरुवात वृश्चिक लग्नापासून होत आहे. तसेच आजची दिवसाची होरा जी आहे ते शनीच्या होरापासून सुरू झालेले आहे. 7 वाजून 1 मिनिटांपासून ते 7:54पर्यंत शनीची होरा आहे. त्यानंतर गुरुची होरा आहे, त्यानंतर मंगळाची होरा आहे, त्यानंतर सूर्याची, शुक्राची, बुधाची, चंद्राची, शनीची, गुरुची, मंगळाची, सूर्याची आणि शुक्राची. अशा प्रकारे आजच्या दिवसाच्या होरा आहेत. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर कमेंट नक्की करा, लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.